आले सध्या महाराष्ट्रात नुसते मराठी एक आलेत. ते काय माझे विरोधक नाहीत, पण सत्य हकीकत आहे ते आहे. मोदी साहेब इतके दिवस महाराष्ट्रात कवाच आले नव्हते. महाराष्ट्रात सोडित नाही ते. इथंच येत. आणि सगळं केंद्रातलं मंत्रिमंडळ सुद्धा महाराष्ट्रात आहे सध्या. आणि त्याचं कारण आहे फक्त मराठी एक आल्यावर. पहिल्यांदा म्हणायचे आम्हाला मराठ्याची गरज नाही, ओबीसीचं मतदानच खूप झालं आम्हाला. आता म्हणतात मराठ्यांशिवाय महाराष्ट्रात पान हलवू शकत नाही. आता कशी ठेप्याला आली? मोदी साहेबच गोदाडे घेऊन इथंच आले सदा. इथंच पडत आहे, सकाळी लगेच सुरू प्रचार. ही सत्य परिस्थिती मराठ्यांनी त्यांच्या पुढे आणली. मराठ्यांची ताकद कमी नाही, फक्त जाणीव नव्हती आपल्याला ताकद आहे का नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो आणि थांबतो, कारण मला पुढे जायचं आणखी आणि मी आज लय दमलो. एक उदाहरण असं आहे, स्वतःची शक्तीची स्वतःला जाणीव झाली पाहिजे. तसे मराठ्यांना जाणीव झाली स्वतः शक्तीची, मराठाचा स्वाभिमान सुद्धा जागा झाला. मी रायगडावरती पायी जातो बिना चप्पलचा. रायगड ज्यावेळेस चढतो मी त्यावेळेस बिना चप्पलचा चढतो आणि उतरतो सुद्धा बिना चप्पलचा. आता मी जर अगोदरच माझी अशी घोषणा झाली की मी रायगडवर बिना चप्पलचा पायी जाणार आहे, माझ्या संगचे 50 किलोमीटर आधीच वशिला लावायला चालू करते. त्याला कोणतरी समजून सांगावं म्हणते, पुढे चलत म्हणल्यावर लय हाल होते. पण मी एकदा पहिल्या पायरीवरती चप्पल सोडली की वरी जात. आता मी चाललो म्हणल्यावर यांना चलणंच आहे माझ्या संग, नाही इलाज. अगोदर यांची काय तयारी होती, चलणं होणार नाही, आम्हाला नाही चलणं होणार, त्यामुळे तुम्ही ही वस्तू ठरवलेला विषय संपवा, आपण रोप वेनं जाऊ. हे म्हणलं मी पायीच जाणार. त्यांनी प्रयत्न केले पहिल्या पायरीपर्यंत, थांबा थांबा. मी नाही थांबलो, मी चढायला लागलो. आता मी चढायला लागलो, यांना चढणंच होतं, कारण मला सोडून यांना जाता येत नव्हतं. मी पायी गडावर चढायला लागल्यामुळे हे 10-15 जण पण चढायला लागले. मी गडावर पायी वरी गेलो, हे पण आले. त्यांच्या शक्तीची त्यांना जाणीव नव्हती. तुम्हाला हे सांगायचं होतं, झाली की नाही जाणीव त्यांना, आपण सुद्धा रायगड चढू शकतो. मी म्हणायचो मी पायी चढू शकतो, ते म्हणायचे आम्ही नाही चढू शकत कधीच. सगळे जण चढले माझ्यासोबत. तसे मराठ्यांना अगोदर जाणीव, आपल्या एकीची जाणीव झाली आणि शक्तीची सुद्धा झाली. आपल्या शक्ती पण आहे, आपण उगाच म्हणतो ते लय अवघड आहेत, त्यांच्या नादी नको लागायचे, ते एक आहेत. मराठी एक झाली, ते गप झाले. त्यांनी थोडं पुढं आलं केलं की तुम्ही थोडं पुढं गेल्यावर करा, सगळं बंद होईल. शक्तीची जाणीव ठेवा तुमची. आपण थोडं मागं सरकलो ते जास्त करतंय आणि त्याचे परिणाम आपल्या लेकरा बाळाला भोगावं लागतं.
मी काय तुम्हाला काही वेगळं सांगायला नाही आलो. लेकरं तुमचेच आहेत, गावं तुमचेच आहेत, तालुके जिल्हे तुमचेच आहेत, पण तुमच्यावरच अन्याय. नको जाऊ द्या म्हणून तुम्ही मागे सरकता. त्याचे फायदे इतके वाईट झाले, आपल्या लेकरा बाळांना ते भोगायची वेळ आहे. कोणी पण त्रास द्यायला लागला. त्यामुळे बाकीचे विषय सांभाळून घ्यायला मी आहे. तुम्ही गाव, तालुके, जिल्हे सांभाळा, वरचं मी सांभाळतो. वरचं मी बघतो. वरच्या किती टोळ्या एक होऊ द्या, सगळ्या गप केल्या तर करणार सुद्धा. किती ताकदीने येऊ द्या त्यांना पुढून, मी खंबीर आहे त्यांना. येवले वाले किती बघा माझ्या विरोधात टोळी सगळे गोळा केले त्यांनी महाराष्ट्रात. मी एकटाच होतो इकडून, तुम्ही होतात माझ्या बाजूला, दुसरं कोणी नव्हतं. त्याची टोळी एवढी होती, व्यासपीठावर जागा नव्हती. येवल्यावाला होता त्या टोळीचा मुकादम. त्याची अशी फजिती केली मी की त्याचे कोयतेच पळून गेले सगळे. ते एकटाच राहिला आता. त्याला वळवळच करू देत नाही मी. सगळ्याची दुश्मनी मराठा समाजासाठी अंगावर घेतली, मी भेट नाही त्यांना. फक्त तुम्हाला विनंती, तुम्ही एकजूट फुटू देऊ नका, बाकीच्याला बघतो. यांच्यात किती दम आहे, मराठ्याला कसं आरक्षण मिळू देत नाही ते मी बघतो. सगळ्यांनी आपल्या लेकरासाठी आणि आपले जात मोठं करण्यासाठी एकजूट राहा. तुम्हाला शब्द आहे माझा, तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय इंचही मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त एकजूट राहू द्या, कारण इथं प्रश्न राजकारणाचा नाही, इथं जातीचा आहे ना आपल्या स्वतःचे लेक मोठं करण्याचा. आरक्षण मिळाल्याच्या नंतर करोडो मराठी एक होणार आहे, करोडो मराठी मोठे होणार आहे, करोडो मराठ्यांच्या लेकरांचं भविष्य घडणार आहे, करोडो मराठ्यांचे लेकर अधिकारी बनणार आहे. आणि तुमचे लेकर अधिकारी बनल्यावर तुम्हाला कोणापुढं पुढंच हात पसरायची गरज नाही, कोणत्या नेत्यापुढे सुद्धा हात पसरायची गरज नाही. त्यासाठी आपले मोठे करायचं बघा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.